आणि त्या बघणार आहोत पुढची एक महत्त्वाची बातमी. एकीकडे नेत्यांची मोठी लगबग सुरू आहे आणि त्यातच आम्हीच किती जनतेचे कैवारी आहोत हेही दाखवण्याचा प्रयत्न होतोय, पण खरंच तसं आहे का? आज जागतिक पाणी दिवस आहे आणि याच पार्श्वभूमीवरती पाहूयात नेत्यांचे कान टोचणारा टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
हमारा बूथ हम हारने नहीं देंगे.
तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. दोस्तों, अब लड़ेंगे चोरों से.
देशात आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार पुन्हा आपल्याला निवडून आणायचं आहे.
महाराष्ट्रापासून फडकवलेला भगवा लोकसभेवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही जर ही नागरिकांना जर तुम्ही अशी वागणूक देत असाल तर घोडं मैदान लांब नाही आहे.
साहेब तेवीस वर्ष निवडून आले, मी सत्तावीस वर्ष निवडून आलो आणि पुढे येणार.
ऐकलं असेल आणि पाहिलंही असेल निवडणुकीचा माहोल कसा रंगलाय. पण सांगली असो, नागपूर जिल्हा असो, नंदुरबार की मग बुलढाणा, पाण्याची भीषण समस्या आहे. नेते लोकसभेच्या निवडणुकीत दंग आहेत आणि लोक पाण्यासाठी त्रस्त आहेत. पण या नेत्यांना सध्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याऐवजी मतांसाठी प्रचार अधिक महत्त्वाचा आहे.
नुसतं कागदोपत्री सगळं चाललेलं आहे की अशाने एक पाच सहा जेसीबी लावून जिथं वर घाण आहे ती काढली गेली पाहिजे होती. कारण ती पण नुसतं स्वच्छता अभियान नुसतं मोठमोठ्या घोषणाबाजी करते, कारण बिलकुल कागदावर शून्य परिस्थिती निर्माण आहे.
जलमगावात पाण्याची खूप भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. आजूबाजूला दहा किलोमीटर अंतरापर्यंत कुठेही पाण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, थेंबभरही पाणी गावात नाही आहे. विद्यार्थी परी परीक्षेचे दिवस आहे, विद्यार्थी दिवसभर पाण्यासाठी वनवन भटकत आहे. माझ्या भगिनी दिवसभर पाण्यासाठी एक एक हंडा पाण्यासाठी इकडे तिकडे फिरतायत.
सांगलीत कृष्णा नदीचं पात्र कोरडं पडले, पाणीबाणीचीच परिस्थिती निर्माण झाली. नंदुरबारच्या नवापूर येथील केटीवेअर बंधाऱ्याचे दरवाजे अतिवृष्टीच्या महापुरात वाहून गेले होते. अजून ते दरवाजे बसवायला प्रशासनाला वेळच मिळाला नाही. तिकडे पूर्व विदर्भातील भूजल पातळीत मोठी घट झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील कोरेगाव आणि सडक अर्जुनी तर वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात स्थिती चिंताजनक आहे.
आम्हाला सांगितलं की आम्हाला शेगावलाच पाणी पुरवठा होत नाही. वास्तविक पाहता शेगावमध्ये चार चार तास नळ चालतात. हां, एवढा साठा उपलब्ध असताना सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, तर आम्ही करावं काय? आज रोजी अशी परिस्थिती आहे गावामध्ये. आम्ही आज भास्तन या शिवारामधून लोकांच्या बोरवरून आम्ही पाणी आणत आहोत.
खरं तर पाण्याची समस्या काही आजच निर्माण झालेली नाही. आजवर अनेक निवडणुका याच प्रश्नावर लढल्या गेल्या आणि आताही लढल्या जात आहेत, पण पाण्याचा प्रश्न काही निकाली निघालेला नाही. आणि सध्या तर दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांच्या स्वागतासाठी आपले नेते मंडळी बिझी आहे. त्यामुळं भर उन्हाळ्यात मतदारांची ताण कशी भागेल हा सवाल आहे. सांगलीहून राजेंद्र कांबळे, नंदुरबारहून भिकेश पाटील आणि नागपूरहून गजानन उमाटेसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.